ही आहे आपली पीठ पेरलेली मेथीची भाजी. हो, अगदी नवीन पद्धतीची मेथीची भाजी, ते सुद्धा अगदी 7 ते 8 मिनटात तुमच्या टिफिनमध्ये किंवा तुमच्या प्लेटमध्ये सर्व होऊन येते. अगदी डिलिशियस, चमचमीतसुद्धा बनते आणि चविष्ट अगदी अप्रतिम होते. तर चला, झटपट होणारी अशी मेथीची भाजी, ते सुद्धा अगदी पीठ पेरून केलेली आहे. ही कशी करायची? नो शेंगदाणे, नो कांदा, काहीच नाही, पटकन होते आणि अगदीच कमी एफर्ट्समध्ये. नमस्कार, welcome to Priti special kitchen. झणझणीत झटपट होणारी अशी पीठ पेरलेली मेथीची भाजी कशी करायची ती आपण परफेक्ट रेसिपी बघणार आहोत. तर हो, तुमचीही अशीच होणार आहे चमचमीत, झणझणीत आणि सुपर डिलिशियस, म्हणजे सुपर स्वादिष्ट आणि झटपट होणारी झणझणीत अशी खमंग रुचकर होणारी मेथीची भाजी, तीसुद्धा पीठ पेरलेली. आता पीठ पेरलेली म्हणजे काय म्हणतात तर ते आपल्याला डिटेलमध्ये कळणारच आहे. तर बऱ्यापैकी ही जी रेसिपी आहे ही गावाकडे होते. विविध भागामध्ये विविध पीठ वापरले जातात. पंजाबकडे हे मक्याच्या पिठात करतात, तर मुंबईकडे सहसा ही चण्याच्या पिठात म्हणजे बेसनामध्ये करतात. मराठवाड्यामध्ये म्हणजे किंवा नागपूरच्या भागामध्ये बाजरीच्या पिठामध्ये सुद्धा करतात. तर कशी करायची ते बघूया डिटेलमध्ये रेसिपी. आता इथं जास्त काही साहित्य नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट दाखवते. मेथी स्वच्छ धुवून घेतली मी आदल्या रात्रीच, ह्याला स्वच्छ धुवून ड्रेन करून अशीच फ्रीजमध्ये चाळणीसहित ठेवलेली, झाकून नाही ठेवली, ओपनच ठेवायची चाळणीसहित फ्रीजमध्ये, म्हणजे तितका तुमचा सकाळच्या गडबडीचा टाईम वाचतो. आता आपण निवडून तर ठेवतच असतो, तर धुवून ठेवली तरीसुद्धा चालतं, अजिबात सुकत नाही किंवा खराब होत नाही भाजी. छान अशी मॉइस्ट राहते, म्हणजे छान अशी तुकतुकीत राहते भाजी फ्रीजमध्ये धुवून ठेवली तरीसुद्धा, पण झाकून न ठेवता चाळणीतच ठेवायची. आता मोठं भांडं घेतलं मी इथं, बोल घेतला, भांडं घेतलं. इन शॉर्ट एक मोठं भांडं घ्यायचं किंवा परात घेऊ शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ चोळता येईल भाजीला छान प्रकारे. तर आता बेसन घेतलं रेग्युलर आपण 3 नाही 4 चमचे घेऊया, कारण की ही 4 जणांना सर्व होईल त्या अनुषंगाने आपण इथं जितकी तुमची कमी जास्त प्रमाण आहे भाजीचं तितकं तुम्ही चमचे वाढवू शकता बेसनाचे. आता माझी ही भाजी 4 जण खाऊ शकतात आरामात, त्या अनुषंगाने मी 4 चमचे बेसन घेतलं. आपलं रेग्युलर जो वरण भात खायचा चमचा असतो ना तोच घेतलेला आहे. तर त्या चमच्याने 4 चमचे इथं मी बेसन घेतलेलं आहे. त्याला असं रीतीने ह्याला छान चोळून घ्यायचे आणि भाजी निवडताना मी बारीक निवडली. हे असं भाजी वगैरे चोळताना उडू शकते, त्यामुळेही कढईत अजिबात करायचं नाही. पूर्वीचे बायासुद्धा ही भाजीला पीठ खालीच लावून घ्यायची आणि मग ती भाजी परतून घ्यायची. ह्याच्याने काय होतं की सोयीस्कर पडतं आपल्याला म्हणजे डायरेक्ट जर आपण हे पीठ किंवा हे बेसन जे आहे ना ते आपण डायरेक्ट अगर कढईत टाकलं किंवा पॅनमध्ये टाकलं तर ते करपायची आणि लागायची शक्यता असते बुडाला भांड्याच्या, आणि मग ते पीठ कढईलाच लागेल, भाजीला नाही लागणार. त्यामुळे खालीच जे पीठ आहे ते आपल्याला भाजीला छान रब करून घ्यायचं आहे, म्हणू शकता आपण मळून घ्यायचं, छान चोळून घ्यायचं. आता अगदी असं मळल्यासारखं जास्त पाणी नाही टाकायचं, एक थेंबही ह्याच्यात आपल्याला पाणी ॲड करायचं नाही. जी भाजी ओलावा आहे भाजीमध्ये का सुकी भाजी चोळून चोळून ते भाजी आपलं स्वतःचं पाणीसुद्धा रिलीज करते. तुम्ही बघत असाल की आधी भाजी किती होती भांड्यात, त्यामुळे मी मोठं भांडं घेतलेलं भाजी छान अशी चोळून काढावी म्हणून पिठामध्ये. तर हे बघा कशी भाजी थोडी आकसली, म्हणजेच कमी झालं प्रमाण भाजीचं. तर त्याचमुळे मोठं भांडं घ्यायचं आणि असं चोळून काढल्यासारखी ह्याला म्हणजे मळून काढल्यासारखं ह्याला असं छान बेसन जे आहे ते पूर्ण भाजीला लागून येतं. आता आपले हात साफ करूया आणि बेसन छान असं पूर्णपणे भांड्यातून निघालं आहे आणि ऑइल नाही आणि काहीच ह्याच्यात ॲड नाही करायचं, अगदी पाणीसुद्धा नाही, थोडंही पाणी ह्याच्यात वापरायचं नाही आपल्याला. भाजी खराब व्हायचं गोष्ट नाही, भाजी तर संपेलच, खराब व्हायचं काय मॅटर आहे. बट भाजीची जे हे आहे ना की मग वॉटरी होईल, त्यातून जास्त पाणी रिलीज होईल, त्यामुळे आणि बेसन अगदी असं चिकट लागू शकतं. तर त्यामुळे बघा असं खुडायची ही भाजी असते. तर मी जे एक्स्ट्रा जे देठं आहेत ना ते असे खुडून घेतलेले, बाकी मी पानं कापलेले नाही. निवडतानाच भाजी बारीक निवडलेली आणि जे देठे आहेत ते असे खुडून घेतले, म्हणजे तोडून घेतले. खुडून घेणं म्हणजे तोडून घेणं, ते दाखवेलच मी तुम्हाला आता थोड्या वेळातच, खुडून आणि तोडून काय फरक असतो ते. तर इथं मी 8-10 लसूण पाकळ्या घेतल्या, 10-15 असतील, बारीक लसूण होतं त्यामुळे. आणि इथं 8 पोपटी मिरच्या घेतल्या, ज्या अजिबात तिखट नसतात, काकडी मिरच्या आपण म्हणतो याला, आणि ह्या सीझनमध्ये खूप छान होत्या. तर मी ह्या घेतल्या, मला अगदी माउथ वॉटरिंग झाले, मिरच्या मला इतक्या आवडतात ह्या पोपटी मिरच्या. आणि कोथिंबीर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याला तुम्ही खलबत्त्यातही वाटू शकता, तुम्ही बेसिक ह्याचा ठेचा करायचा, पण कोथिंबीर ह्याच्यात वापरणं गरजेचं आहे. खलबत्त्यात ठेचा किंवा मिक्सरमध्ये पटकन क्रश करून घेऊ शकता. ह्याच्यातही एक थेंबही पाण्याचा आपल्याला घ्यायचा नाही. कोथिंबीर टाकली याची आधी स्वच्छ धुवून घेतलेले मिक्सरच्या भांड्यात, मग टाकले लसूण. जसं मी म्हटलं बारीक लसूण आहे त्यामुळे मी 10-15 घेतले, मोठे असतील तर तुम्ही अगदी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या तरी चालतील. आता इथं 8 मिरच्या मी पोपटी त्यामुळे 8-10 घेतल्या. तुमच्याकडे जर लवंगी मिरच्या असतील तर अगदी 4-5 पुरेसे होतील, बऱ्यापैकी तिखट होईल भाजी, तर 4च घेत्या. आता इथं हे बघा, हे जे तोडते ना मी, जसं आपण चवळी किंवा गवार तोडतो अगदी त्या रीतीनेच आपल्याला ज्या मिरच्या आहेत ह्या अशा खुडून टाकायच्या आहेत. बराचसा फरक पडतो खुडून टाकणं, ह्याला खुडून टाकणं म्हणतात गावाच्या भाषेत. आता खुडून टाकणं, तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते मला नक्की सांगा कमेंट करून. आता ह्याच्यात कापण्यामध्ये आणि ह्या खुडण्यामध्ये चव वेगळी पडते मिरच्यांची असं म्हणतात.
बऱ्यापैकी मला ही टेस्टमध्ये फरक वाटला, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली. आता याला सगळ्या मिरच्या ज्या तो तोडून घेतल्या, मिक्सरचं जार बंद केला आणि तर वाटून घेते. आता वाटून घेणं म्हणजे काय, अगदी 1-2 मिनटं पल्स करायचं आणि बघा असं ओबडधोबड ह्याचं जे ठेचा आहे तो रेडी. इन शॉर्ट बारीकही झालेला आहे. एखादा मिरचीचा किंवा लसणाचा तुकडा असेल अख्खा एक अर्धा तर राहू द्या, परत त्याला बारीक वाटायला जाऊ नका, कारण की आपल्याला इतकंच थोडंसं दरदरीतच हवं, गरगरीत किंवा दरदरीत व्हॉटएव्हर तुम्ही जे काय म्हणत असाल ते. आणि हे बघा असं ह्याला मी तुम्हाला आता दाखवते. अगदी ड्राय, कोथिंबीर बारीक नाही केली आपण, पाणी अजिबात आपण ह्याच्यात वापरलं नाही, नुसतं लसूण आणि मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत. वेळ असेल तर खलबत्त्यात करा, काहीच प्रॉब्लेम नाही. कोथिंबीर बारीक चिरून टाका. आता चला, आता ठेचा तर आपल्या रेडी. आता पटकन प्रिपरेशन करूया, म्हणजेच आपली कृती करूया. तर पॅन ठेवला, पॅन छान गरम होऊ दिला. आणि कधीही अशी मेथीची भाजी जेव्हा पीठ पेरून करतो तेव्हा नॉनस्टिकचं भांडं घेणं गरजेचं आहे. आता का तेही मी तुम्हाला सांगते. छान गरम होऊ द्यायचं. नॉनस्टिक नसेल घेत तर तुम्ही असं फ्लॅट पसरट असं पॅन घ्या तर छानच राहील. आता छान तेल थोडंसं जास्त लागतं याच्यात, तेल छान गरम झालं, अगदी 2.5-3 चमचे मी तेल टाकलेलं आहे. आणि तेल छान गरम झालं की मी जिरे टाकले. बऱ्याचशा भागामध्ये तर मोहरीही टाकतात, तुमच्याकडे जर हे तर मोहरी टाकत असतील तर मोहरी टाका. गुजराती स्टाईलमध्ये जर ही भाजी करणार असाल तर ह्याच्यात तीळ जाते, बट आपण नॉर्मल भाजी करत आहोत मुंबई स्टाईलमध्ये तर इथं मी टाकले जिरे. जो काही फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तिघंही टाकले, जिरे मोहरी तीळ तरी चालतील. छान जिरे फुलले की आपण टाकलं आपलं वाटण म्हणजे ठेचा, मिरची लसूण आणि कोथिंबीरचं ठेचा एक रगडा आपण इथं टाकलं. आता ह्याच्यात कोणत्याही प्रकारचे शेंगदाणे, डाळी, कांदा अजिबात जात नाही, त्यामुळे ही अगदी साधी सोपी आणि कमी साहित्यात आणि पटकन होणारी ही भाजी आणि खूप खमंग डिलिशियस लागते ही भाजी. ह्या भाजीची स्टोरी अशी की मी दुसरी काही व्हिडिओ शूट करणार होते आता, बट सडनली मला मेथी करायची होती डब्याला, तर म्हटलं चला दुपारी शूट करण्यापेक्षा एक आत्ताच शूट करूया आणि तीच शूट तुम्हाला मी दाखवूया, म्हणजे रेसिपी शो करूया. आता काय झालं की बऱ्याच दिवसापासून माझ्या इन्स्टावरती DM मला येत होता की ताई पीठ पेरलेली मेथीची भाजी दाखवा. अनेक वेळा त्या ताईंचा मला मेसेज आलेला DM की ताई पीठ पेरलेली मेथीची भाजी शेअर करा. म्हटलं चला आज करूया, मेथीची भाजी करणारच आहे मी सकाळी, तर तीच व्हिडिओ शेअर करते. आणि बऱ्यापैकी वेळही झालेला, तर म्हटलं चला पीठ पेरूनच घेऊया. आता ह्याच्यात टाकली मी हळद पाव चमचा, आणि हळद का टाकायची तर बेसनाला खूप छान कलर येतो त्यामुळे हळद टाकली. हळद तेलामध्ये अगदी करपूही द्यायची नाही आणि कच्ची ठेवायची नाही. तेलाच्या मधोमध आपण हळद टाकली पाव चमचा आणि मीठ. मीठ मला थोडंसं कमी वाटलं त्यामुळे थोडंसं अजून टाकलं, कारण की नुसती मेथी नाही आहे तर बेसनसुद्धा आहे, तर त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक मीठ टाका.
कमी झालं तर आपण वरून ॲड करू शकतो, असं काही नाही, म्हणजे परततानाच, बट जास्त झालं तर आपण ते काढू शकत नाही. त्यामुळे तुमच्या चवीनुसार टाका. आता मी टाकलं, मी अर्धा चमचा टाकलं, त्याच्यात अजून थोडंसं वर घेतलं, बट तुमच्या टेस्टनुसार तुम्ही ॲड करू शकता. छान मीठ आणि हळद वगैरे मिक्स केलं, परतून घेतलं की लगेच टाकली आपली थोडी थोडी सेक्शनमध्ये, अगदी 2 ते 3 भागामध्ये मी मेथी परतून घेणार आहे. कारण की जसं मी म्हटलं की पॅन जो आहे तो आपला फ्लॅट आहे आणि भाजी इथं ती जास्त दिसायला दिसते, पण जसं जसं आपण ह्याला परतू, अगदी एक 2-2 मिनिटांनी आपल्याला ह्याला फिरून घ्यायचं आहे. तर जसं जसं आपण ह्याला परतू तसं तसं ही भाजी जी आहे ती आकसेल किंवा अंग चोरेल किंवा आपले आपसूक साईज कमी होईल त्याची. पाणी रिलीज झालं की भाजी लगेच कमी होते परतल्याने. तुम्ही आता बघू शकता की भाजी दिसत किती होती आधी आणि आता किती कमी झाली. आता चला, आता अजून टाकते. आणि पीठ कसं असतं ना, जसं मी म्हटलं की पीठ अगर अगोदरच आपण टाकलं किंवा आपण पीठ भाजून घेतलं तर त्याची चव एक वेगळी येते आणि ह्या भाजीची चव वेगळी येते. तर मी दोघी भाजी तुमच्यासोबत शेअर करेल. आपण जी बारीक मेथी करतो ते सुद्धा जेव्हा आपण पीठ टाकून करतो तर त्याची चव वेगळी असते आणि ह्या भाजीची चव अप्रतिम आहे आणि अगदीच वेगळी आहे. म्हणजे आपण सेम भाजी करा तुम्ही मेथीची, पण त्यात जर पीठ भाजलेलं टाकलं तर त्याची चव अगदी डिफरंट येईल आणि ह्या भाजीची चव अगदी डिफरंट येईल. तर नक्की ह्या प्रकारे तुम्ही पीठ पेरलेली मेथीची भाजी करून बघा, खूपच आवडणार आहे. आणि अशा रीती मी 2-3 भागामध्ये भाजी मिक्स करून घेते. आणि आता गॅसची फ्लेम म्हणाल तर मी थोड्या वेळामध्ये मी गॅसची फ्लेम जी ते मीडियम केलेली आहे. म्हणजे फोडणी देताना मी मीडियमच केलेली, परत चेक केली तर मीडियमच आहे. अगदी स्लो करायची नाही किंवा अगदी फुल ठेवायची नाही. आणि स्पेशली ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला झाकण ठेवायचं नाही. बऱ्याचशा जणं मेथीच्या भाजी करताना सुद्धा झाकण ठेवतात. मी पर्सनली मेथीची भाजी करताना झाकण ठेवायला प्रेफर करत नाही. जेव्हापर्यंत त्याच्यामध्ये डाळ, मुगाची डाळ किंवा सोया किंवा अन्यच काही साहित्य मिक्स नसेल केलं तर त्यात मी झाकण ठेवत नाही. कारण की म्हणतात की मेथीची भाजी नुसती केली ना तर ती कडवट होते. आता जर त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये डाळ आहे, टमाटे आहे या सोया आहे, ते टाकलं तर तुम्ही झाकण ठेवू शकता, कारण की ते कडवटपणा ॲब्झॉर्ब करतात. टमाटासुद्धा कडूपणा आपल्यात घेतो, सोयासुद्धा आणि शेंगदाणे किंवा मुगाची डाळसुद्धा. आता ही नुसतीच आपल्याला करायची, त्यामुळे मेथीची भाजीची कडवट चव वाढेल अजून झाकण ठेवली तर. त्यामुळे ओपनलीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. आता तुम्ही म्हणताल की बेसन कसं शिजेल, पाणी तर आपण टाकलंच नाही. तर जे भाजीचं पाणी सुटतं किंवा भाजीचं जे पाणी रिलीज होतं मेथीच्या, त्याच पाण्यामध्ये, त्याच रसामध्ये भाजीच्या बेसन जे ते छान एकसारखं शिजून येतं. तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. 100%, 101% तुमच्या सर्व कुटुंबाला ही भाजी अफलातून आवडणार आहे. अगदी स्वादिष्ट बनणार आहे ही भाजी. नक्की ट्राय करा. आणि ह्याची अजून एक सिक्रेट मी तुम्हाला सांगते की बऱ्यापैकी ही भाजी करताना कॉन्फिडन्स थोडा लो होईल तुमचा, कारण की भाजी तुम्हाला असं वाटेल की करपायला लागली का, का जळायला लागली, आता ती भाजी करपली, असं काही नाही. अगदी जसं मी म्हटलं की भाजी असे जसे तुम्ही स्टर करताल ना, तर अगदी 2-2 मिनटंचं अंतराने ह्याला हलवत जा. 2 मिनटं थांबा, काही काम करा आणि मग परत ह्याला हलवा. जसं आता मी तुम्हाला दाखवते बघा. आता 2 मिनटाने मी त्याला परत हलवते. आता 2-2 मिनटाच्या गॅपने हलवली ना, तर अशी पसरून ठेवायची आणि मग 2 मिनटं थांबायचं, मग ह्याला परत हलवायची. आता हे बघा, ह्याच्याने काय होतं ना की जे बेसन आहे त्याला एक वाफ लागते आणि भाजीचा जो ज्यूस आहे, जे पाणी आहे भाजीचं, आपसूक मेथीच्या भाजीला भरपूर पाणी सुटतं, त्या भाजीच्या पाण्यामध्येच बेसन आहे ते आपलं मस्तपैकी वाफ लागते बेसनाला. आणि बेसना इतकी साधी सोपी रेसिपी काहीच नाही की जी 10 मिनटात होते. अगदी 10 मिनटात काही 7 मिनटातच होते ही भाजी. काही नाही, आपण जास्त पाणी नाही टाकलं, मेथीच्या भाजीमध्येच आपण बेसन शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे बेसनाची चव वाढते प्लस मेथीची चव वाढते आणि आउटस्टँडिंग ही भाजी होते. अगदी नोफेल रेसिपी, 101% ही भाजी अगदी संपूर्ण नोफेल रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. आणि एक वेगळी रेसिपी आपल्या कुटुंबाला नक्की हेल्दी आहे. बेसनाने आपल्याला भरपूर प्रोटीन भेटतं, तर बेसन आपल्याला नक्की वापरायला पाहिजे. जसं आपण बऱ्याच वेळा शेंगदाणे वापरतो, ते नेहमी नेहमी एकच चव टेस्ट करून आपल्याला कंटाळा येतो, तर नक्की ह्या पद्धतीची भाजी ट्राय करा, खूप आवडेल. एकदा गेले ना तर तुम्हाला ही प्रचंड आवडणार आहे. ह्याच भाजीची डिमांड तुमच्याकडे जास्त राहणार आहे घराकडे. तर चला आता बघा, 2 मिनटं झाले, मी माझे काय आवरासावर केली, प्लॅटफॉर्मवरची पीठ वगैरे मळून घेतलं. आता हे बघा, छान ह्याला असं परतून घ्यायचं. तर हे परतताना तुम्हाला असं वाटेल, जसं मी म्हटलं की भाजी करपली का, लागलं का, अजिबात नाही. नॉनस्टिकचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही पॅन घ्या, असं काय नाही. स्टीलचं भांडं घेतलं तरी चालेल, ॲल्युमिनियम घेतलं तरी, जो कोणताही लोखंडी धातू घेतला तरीही चालेल. आपण यात आंबट काही नाही टाकलं, त्यामुळे भाजी लोखंडी कढईत केली, लोखंडी पॅनमध्ये केली तरीही चालून जाईल. बट जसं आपण तेल अगोदर जास्त टाकलं, करपणार तर अजिबात नाही ही भाजी, त्यामुळे तेल जास्त थोडंसं टाकल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट की इथं मी परत गॅस थोडासा स्लो केला आहे आणि आता मी गॅस बंद घेतला आहे. अगदी 1-2 मिनटात मी गॅस बंदसुद्धा केला. आणि ही भाजीची मी असंच वाफ ठेवली, जरा वाफ याला म्हणजे थोडंसं दमावरती ठेवली असेच बिना झाकणाने, म्हणजे लगेच आपण ह्याला परत सर्विंग करायला वापरत नाही आहोत. लगे 1-2 मिनटानंतर आपल्याला हे सर्व करायची. दमावरती ते जे बेसन आहे ना त्याची एक वाफ निघू द्यायची. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते ह्याला काय करायचं आहे. तर हे बघा, ह्याला असं मस्तपैकी खरडून घ्यायचं. हे जे बेसन आहे ना, हे जे मी 2 मिनटं ठेवलं ना गॅस बंद केल्यावर, तर हे बघा ह्याच्यामध्ये जी स्टीम राहते ना भाजीची, त्याच्याने काय होतं ना की भाजीला मॉइश्चर तर असतोच, भाजी अगदी ड्राय नाही होत मेथीची कधीही. तुम्ही कोणत्याही प्रकारे करा, भाजीला मेथीच्या भरपूर मॉइश्चर असतं, म्हणजे ओलावा असतो. आणि जे तेल टाकलं आहे त्याच्याने सुद्धा. तर आता आपलं बस ही खरडून घ्यायची. जे बेसन खाली लागलेलं आहे तर ते लागलेलं नाही, ते मस्त असं खरडा निघतो ना, जसं आपण भातसुद्धा फोडणीचा करतो ते खरडा निघतो की नाही, तर हे जे ना ते खरडा आहे बेसनाचा, अजिबात करपलं नाही, छान असं ब्राऊन कडक कुरकुरीत असं धिरडं कसं करतो आपण छान तसं झालं. तुम्ही बघू शकता छान असं ब्राऊन ब्राऊन छान गुलाबी गुलाबी असं बेसन जे ते जे खाली राहिलेलं ना बेसन फोडणीमध्ये, म्हणजे जे चिपकून बसलेलं भाजी करताना, तर हे असं खरडा त्याचा निघतो आणि काढायचा, वेस्ट नाही करायचं. हे ज्याने इन्हॅन्स होते भाजीचा फ्लेवर. अजिबात हे जे खरडा आहे ते वेस्ट नका करू. मेथीच नाही, कोणतीही आपण भाजी जर अशी केली, मेथीची म्हणा किंवा दुसरी कोणती म्हणा किंवा बेसनसुद्धा आपण करताना जो बॉटमचा असा जो लागलेला भाग असतो ना, बऱ्याचपैकी काय करतो आपण की अरे यार हे लागलेलं हे नको गेलं, बट नाही, त्याच्यामध्येच जास्त फ्लेवर असतो, कारण की ते छान परतलं जातं. आणि हे बघा असं मस्त मस्त ब्राऊन ब्राऊन आपलं जे बेसन आहे खरडून काढलेलं आहे ते खूप छान फ्लेवर देतो. अशी क्रंची आणि एका बाजूला ज्युसी भाजी आणि एका बाजूला क्रंची खूप छान लागते. तर नक्की ह्या पद्धतीची मेथी पीठ पेरलेली मेथीची भाजी करून नक्कीच बघा. खूप साधी सोपी रेसिपी आणि आता सीझनमध्ये भाज्या प्रचंड स्वादिष्ट आलेल्या आहेत. हिरवा भाजीपाला म्हणा, मेथी म्हणा, स्वस्तसुद्धा आणि हेल्दीसुद्धा आणि फ्रेश आहेत, कवळ्या अगदी. तर नक्की ट्राय करा अशा प्रकारे पीठ पेरलेली मेथीची भाजी. I hope ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अगदी 7व्या 8व्या मिनटात तुमच्या डब्यामध्ये, तुमच्या प्लेटमध्ये सर्व होऊन येते. तर मी ही भाजी एन्जॉय केली सकाळी नाश्त्याला. आता ह्यांना डब्बा द्यायचा होता त्यामुळे मेथी केली आणि माझं ब्रेकफास्ट प्लेट हे रेडी आहे. तर नाश्त्यामध्ये असं 2 चपाती, मेथीची भाजी आणि कॅरेट. आता कॉम्बिनेशनला तुम्ही कोणतेही आणि सलाड घेऊ शकता, बट नाश्त्यालासुद्धा मी कधी कधी सलाड प्रेफर करते. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला कंजूसी नका करू. एका लाईकनी काही होत नाही, जास्त शेअर करा, लाईक करा आणि सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं, इवन कमेंट करणंसुद्धा. तर नक्कीच ह्या एका व्हिडिओसाठी आमची खूप मेहनत जाते, त्यामुळे प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.